नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सर्व सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांचा मॅथमॅटिक्सचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मॅथची पायाभूत चाचणीची बेसलाईन टेस्टची क्वेश्चन पेपर उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता आठवी गणित इंग्रजी माध्यम सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांची पायाभूत चाचणीची ही प्रश्नपत्रिका आहे. एकूण 60 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ दिला जाईल. त्यात 50 गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि 10 गुण तोंडी कामासाठी. चालू शैक्षणिक वर्षासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. बघा, या प्रश्नपत्रिकेमध्ये 10 गुणांसाठी ही सर्व प्रश्न विचारले जातील, प्रॅक्टिकल आणि ओरलसाठी. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 9 गुणांसाठी दिलेली उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला. एक एक गुणांची उदाहरणं आहेत. पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला अंकात संख्या दिलेली आहे, ती आपल्याला अक्षरात लिहायची. बघा, ती लिहून दाखवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित सराव करा, म्हणजे आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळतील. दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला अक्षरात संख्या दिली, ती आपल्याला अंकात लिहायची. तिसऱ्यामध्ये आपल्याला दिलेल्या संख्येचं विस्तारित रूप लिहायचं आहे. त्यानंतर चौथ्यामध्ये बेरीज करायची दोन संख्यांची. त्यानंतर वजाबाकी करायची, गुणाकार करायचा आहे. त्यानंतर भागाकार करायचा आहे. त्यानंतर प्रश्न चौथा 8 गुणांसाठी दिलेली उदाहरणं सोडवायची आहेत, 2-2 गुणांची. बघा, लेखी उदाहरणं आहेत, या पद्धतीने ती सॉल्व करा.
त्यानंतर डी भाग, क्वेश्चन नंबर 5 3 गुणांसाठी. क्वेश्चन नंबर 6 याप्रमाणे सोडवा. ABC 2-2 गुणांची उदाहरणं. क्वेश्चन नंबर 7 6 गुणांसाठी. 3-3 गुणांची उदाहरणं आहेत. आठवा प्रश्न बघा, ते याप्रमाणे सोडवा. क्वेश्चन नंबर 9 4 गुणांसाठी. ए आणि बी दोन भाग दिलेले, त्यात आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. दिलेल्या मापानुसार ट्रायंगल काढा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 10 4 गुणांसाठी.
क्वेश्चन नंबर 11 4 गुणांसाठी. त्यानंतर ग्राफ क्वेश्चन नंबर 2साठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित विषयाची पायाभूत चाचणीची सेमीच्या मुलांची प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवलेली. मराठी मीडियमची प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. यासारखे नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.